आता ही बेकारी आपण कशी मोजतो? बेकारी ही आपल्याला सोपी संकल्पना वाटते, पण जाम गुंतागुंतीची संकल्पना आहे ती. म्हणजे मी बेकार आहे म्हणजे नक्की काय, तर मी काम शोधतोय पण मिळत नाहीये. पण काम शोधतोय पण मिळत नाहीये. आता मी काम शोधतोय, काम मिळत नाही म्हणून मी एका पिक्चरचं तिकीट काढलंय आणि कोणतरी मला म्हणलं अरे जरा माझा सँडविचचा स्टॉल बघतो का, तर मी म्हणलं नाही बाबा मला पिक्चरला जायचं आहे, बरोबर. आता तो सुद्धा तांत्रिकदृष्ट्या बेकारच झाला, कारण तो काम शोधतोय, बरोबर, त्याला मिळत नाहीये काम, आणि मी त्याला पण काम दिलं तर तो नाही म्हणतोय करायला, मग तो बेरोजगार कसा वगैरे असे प्रश्न येतात. त्यामुळे बेरोजगारी संकल्पना मोजताना आपण वेगळ्या टाईम होरायझनवर मोजतो. एक तर आपण परमनंट स्टेटस म्हणतो, म्हणजे वर्षभरातला बहुतेक काळ ही व्यक्ती जर काम शोधत असेल आणि तिला काम मिळत नसेल तर ती व्यक्ती परमनंट स्टेटस अनएम्प्लॉइड. नंतर आपण वीकली स्टेटस अनएम्प्लॉइड म्हणतो. वीकली स्टेटस अनएम्प्लॉइड म्हणजे काय, की गेल्या आठवडाभरात मला एका दिवसात एक तासही काम मिळालं नाहीये तर मी वीकली स्टेटस अनएम्प्लॉइड आहे. ही दोन फरक करणं का आवश्यक आहे? कारण आपल्याकडे असं असतं ना, काही मोसमात काम उपलब्ध असतं, काही मोसमात काम उपलब्ध नसतं. म्हणजे वर्षभर मला काम मिळत नाही, पण आंब्याच्या सीझनमध्ये मला आंब्याचे बॉक्स बांधायला मिळतात, तर मग करंट वीकली स्टेटसप्रमाणे मी रोजगारात असू शकेन, परमनंट स्टेटसप्रमाणे रोजगाराच्या बाहेर असू शकेन. म्हणजे मी ग्रॅज्युएट आहे, मी इंजिनियर आहे, कोकणात राहतो, मी वर्षभर नोकरी शोधतो, मला कुठे मिळत नाही, पण आंब्याच्या सीझनमध्ये आता मला काय करायचं दुसरं नाही म्हणल्यावर मी जाऊन त्या आंब्याच्या पेट्या बिट्या बांधतो, मला काहीतरी पैसे मिळतात. तर ते झालं वीकली स्टेटस. आपण याच्यामध्ये फक्त वीकली स्टेटस घेतला आहे. आणि पुन्हा हा मुद्दा मांडतो मी की ग्रामीण महिलांचा, ग्रामीण पुरुषांचा बेरोजगारीचा, ग्रामीण महिलांचा बेरोजगारीचा दर आपल्याला दिसता कमी होत चाललेला आहे, बरोबर. नऊ पॉईंट पाच टक्के होता, तीन पॉईंट चोवीस टक्के झाला. ग्रामीण पुरुषांचा नऊ पॉईंट एक होता, चार पॉईंट बारा टक्के झाला. शहरी स्त्रियांमध्ये साडे चौदा टक्के बेकारी होती, ती आता साडेसात टक्क्यावर आली आहे. या मधल्या काळामध्ये, करोनाच्या काळामध्ये शहरी ग्रामीण शहरी स्त्रियांना आणि शहरी पुरुषांमध्ये बेकारीचं प्रमाण खूप वाढलं. आता ही बेकारी कमी झाली, बरोबर. पण आपण जेव्हा बेकारी कमी झाली म्हणून आकडे बघतो, हा करंट वीकली स्टेटस आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे. पुढचं चित्र आपल्याला हे दाखवते. ही आकृती आपल्याला काय दाखवते की ही निरनिराळी राज्य आहेत भारतातली. इथे आपण दाखवलं आहे की तिथे बेकारीचा दर स्त्रियांचा, आणि इथे आपण बघतोय दारिद्र्याचं प्रमाण. आता जर इथे बघितलं तर दारिद्र्याचं प्रमाण सर्वात जास्त कुठे आहे? झारखंडमध्ये. बेकारीचा दर सर्वात कमी कुठे आहे? झारखंडमध्ये.
बरोबर? दारिद्र्याचं प्रमाण सर्वात कमी कुठे आहे? केरळ आणि गोवामध्ये. बेकारीचा दर सर्वात जास्त कुठे आहे? केरळ आणि गोवामध्ये. का आहे? जिथे गरिबी जास्त, दारिद्र्य जिथे गरिबी जास्त तिथे बेकारीचा दर कमी असतो, कारण गरिबांना बेकार राहणं परवडत नाही. तो काही ना काही करेल, तो बोरा आणून विकेल, बाजारात विकेल वगैरे वगैरे. वेरॅज केरळमध्ये, गोव्यामध्ये इथल्या ज्या ह्या मुलींचा आहे, हा म्हणजे रुरल विमेन आहे, इथे शिकलेल्या बायका आहेत, एकूण घरची परिस्थिती बऱ्यापैकी बरी आहे, ते पडेल ते काम करत नाही, त्यामुळे काम शोधतो आहे पण मिळत नाही. ही स्थिती सस्टेन करण्याची जी आर्थिक क्षमता या महिलांकडे आहे. त्यामुळे नुसताच बेकारीचा दर कमी झाला म्हणून आपल्याला आनंद वाटण्याचं काहीही कारण नाही. आणि हे लक्षात घ्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये, मी पुन्हा पुन्हा मांडतोय, आणि महाराष्ट्रामध्ये आत्ता जी नुकतीच नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑर्गनायझेशनची आकडेवारी आली, आपल्याकडे कशी, आपल्याकडे दारिद्र्याचं प्रमाण कशावरनं ठरतं, तर एन एस एस ओ एक कन्झम्पशन एक्सपेंडिचरचा सर्वे करतं, कुटुंबांचा उपभोग खर्च किती आहे, आणि तो उपभोग खर्च एखाद्या मर्यादेच्या खाली असेल तर त्या कुटुंबाला आपण दारिद्र्य रेषेखाली म्हणतो. आत्ताची जी आकडेवारी आहे बावीस तेवीस सालची, ही आत्ताची गेल्या वर्षी रिलीज झाली, म्हणजे एकोणीसशे दोन हजार अकरा बारा साली एक सर्वे झाला होता. त्यानंतर पर दर पाच वर्षांनी हे सर्वे होणं अपेक्षित आहे. पाच वर्षांनी आपल्याला कळतं दारिद्र्याचं काय झालं. सतरा साली आला सर्वे, पण तो गव्हर्नमेंटने रद्द करून टाकला, आम्हाला सांगितलं नाही नक्की कशासाठी तो आम्ही आकडेवारी वापरणार नाही. बावीस तेवीस साली पुन्हा सर्वे आला. ही आकडेवारीनंतर काही अर्थतज्ञ असं म्हणाले की दोन हजार अकरा सालची जी दारिद्र्य रेषा होती ही दारिद्र्य रेषा वापरली तर आता आपल्या देशातलं दारिद्र्य गेलेलं आहे. का गेलं आहे? तर ती दारिद्र्य रेषाच एवढी कमी आहे की त्याच्या खाली आता कोणी जिवंतच राहणं शक्य नाही. त्यामुळे त्या रेषेखाली म्हणजे एक रुपया जर दिवसाला जर दारिद्र्य रेषा असेल तर त्याच्या खाली कोण जगूच शकणार नाही, त्यामुळे ऑटोमॅटिकली गरीब त्याच्या खाली कोण राहणार नाहीत. त्यामुळे सुरजित भल्ला नावाचे एक अर्थतज्ञ आहेत, कुठल्याही अर्थाने ते डावे वगैरे नाही आहेत, त्यांनी असं महत्त्व, त्यांनी असं म्हटलं की आपण आता स्वतःला लोअर मिडल इन्कम कंट्री म्हणतो आपण आहोत. जागतिक बँकेच्या क्रायटेरियाप्रमाणे आपण आता कनिष्ठ मध्यम वर्ग आहोत. मध्यम वर्गासाठी जी दारिद्र्य रेषा असते ती दारिद्र्य रेषा आपण आता वापरली पाहिजे, आणि ती दारिद्र्य रेषा वर्ल्ड बँकेने दिलेली आहे काय असावी. ती दारिद्र्य रेषा जर आपण भारतासाठी वापरली तर भारतामध्ये ग्रामीण दारिद्र्य हे पंचवीस टक्के आहे, बिहारमध्ये साडेतेवीस टक्के आहे, महाराष्ट्रामध्ये साडेसव्वीस टक्के. आज महाराष्ट्रामध्ये ग्रामीण दारिद्र्य हे बिहारपेक्षा जास्त आहे आणि महाराष्ट्रापेक्षा जास्त ग्रामीण दारिद्र्य फक्त युपी, झारखंड, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये आहे आणि मध्य प्रदेश. बाकी सगळ्या राज्यांमध्ये ग्रामीण दारिद्र्य हे आपल्यापेक्षा खूप कमी आहे. मी दक्षिण भारतात राहतो, तिथे तर खूप वेगळी परिस्थिती आहे.
म्हणजे मी जर कर्नाटकात राहतो, बंग तामिळनाडूच्या मध्ये राहतो, त्या बाउंड्रीवर राहतो, गावं जी बघतो त्या गावातले लोक, त्यांचे उत्पन्न, याच्यामध्ये मला जमीन आसमानाचा फरक दिसतो. दुसरा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे जो मिसआउट झाला या चर्चेमध्ये. आमच्याकडे विषमता मोजतात. विषमता मोजण्यासाठी जिनी कोएफिशियंट असतो, म्हणजे किती विषम आहे एखादी अर्थव्यवस्था. हा जिनी कोएफिशियंट हा शून्य असेल तर सगळे समान, आणि एक असेल तर मग एकाच माणसाकडे सगळी संपत्ती, बाकी कुणाकडे नाही, म्हणजे टोकाची विषमता. महाराष्ट्रातला ग्रामीण दारिद्र्याचा जिनी, ग्रामीण विषमतेचा जिनी कोएफिशियंट हा भारतातला सर्वाधिक आहे. म्हणजे महाराष्ट्र आज ग्रामीण महाराष्ट्र हा यात भारतात इतर कुठल्याही भारत राज्याच्या ग्रामीण भागात नाही तेवढी विषमता आहे, आणि दारिद्र्य हे सरासरीपेक्षा जास्त आहे. सरासरीपेक्षा जास्त विषमता आणि दारिद्र्य असलेला महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड हे तीनच राज्य आहेत आणि राजस्थान बाउंड्रीवर येतो. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्र हा आता बिमारू राज्यांच्या मध्ये आपण ग्रामीण महाराष्ट्राचा विचार केला पाहिजे. ही हे आपण स्वीकारत नाही आहोत. अजूनही महाराष्ट्र किती आर्थिकदृष्ट्या प्रगत वगैरे अशा याच्यामध्ये आहोत, पण ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र आज खूप वेगळं आहे. ही आपली आकडेवारी सांगते, आपण मान्य का करत नाही हे मला माहीत नाही. आणि हे म्हणजे माझ्यासारखा कोण असा हे म्हणत नाही आहे, ज्याला लिबरल वगैरे नावं तुम्ही लावली आहेत, किंवा हे तुमच्या सरकारच्या जवळचे असलेले अर्थतज्ञ सांगतायत सुरजित बल्लांसारखे. आणि या ग्रामीण दारिद्र्याचा परिणाम नक्कीच ग्रामीण अर्थव्यवस्था आणि तिथे ज्या स्त्रिया आणि पुरुष काम करतात त्यांच्या रोजगारावर होत असतो, ते आपण पुढे आता बघणार आहोत.